नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आयुष्यमान भारत ही जी काही पाच लाखापर्यंतची मोफत योजना आहे, प्रत्येक कुटुंबाला जर पाहिलं तर पाच लाखाचं तुम्हाला जे काही मोठा दवाखाना वगैरे लागला असेल, ऑपरेशन असेल, अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये हे आहेत आणि प्रत्येक जिल्हा वाईज असेल किंवा तुमच्या जिल्ह्यात कोण्या ठिकाणी आहेत, अनेक ठिकाणी असे केंद्र आहेत किंवा दवाखाने आहेत, प्रायव्हेटमध्ये आहेत, काही गव्हर्नमेंट आहेत, ते संपूर्ण लिस्ट तर नंतर मिळेल. परंतु त्याच्या अगोदरचा महत्त्वाचा मुद्दा काय तुमच्याकडे, तर आयुष्यमान कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पूर्वी काय केलेलं होतं तर पूर्वीची जे काही डेटा होता त्या डेटाच्या आधारवरती एक यादी तयार करण्यात आलेली होती आणि त्या यादीमध्ये ज्यांची नावं होते त्यांनाच फक्त आयुष्यमान भारत कार्ड हे काढता येत होतं. परंतु आता काय केलेलं आहे तर सर्वांनाच हे आयुष्यमान भारत कार्ड जे काही पाच लाखापर्यंतचा मोफत दवाखाना आहे ते सर्वांनाच लागू केलेलं आहे. तर प्रत्येकाकडे त्यांचं जर नाव यादीमध्ये नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमचं आधार कार्ड या बेसवरती तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकता. काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या ठिकाणी तुम्हाला पूर्वी फक्त आधार नंबर लागत असेल किंवा तुमच्याकडे P M J Y I D असेल तर तो लागायचा, रेशन कार्ड असेल रेशन कार्डच्या ह्याच्यानुसार सुद्धा तुम्ही काढू शकत होता. परंतु तुमचं यादीमध्ये नावच जर नसेल तर तुम्हाला काढता येत नव्हतं, पण आता काढता येणार आहे. तुमच्याकडे जर फक्त तुमचं राशनमध्ये जर नाव असेल तर तुमचं आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचं जे काही आयुष्यमान कार्ड आहे ते अत्यंत जलद गतीनं आणि लवकरात लवकरसुद्धा काढता येतं. तुमचं कसं काढायचं ते संपूर्ण व्हिडिओमध्ये आजच्या माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. आणि जर फायदा होत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून ज्यांना ही माहिती नाही की आपलं आयुष्यमान कार्ड निघू शकतं त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठीच तुम्हाला सर्वप्रथम गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. तुम्ही डायरेक्टली बेनिफिशियरी असं सुद्धा सर्च करू शकता. बेनिफिशियरी सर्च करून असं तुम्ही सर्च मारायचं आहे. सर्च मारल्यानंतर बेनिफिशियरी एन ए एच असं जर तुमच्यासमोर P M J A Y beneficiary portal हे जर आलं तर ठीक, नसेल तर तुम्ही डायरेक्टली गुगलमध्ये P M J A Y म्हणजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ह्या सुद्धा असं सर्च करू शकता. त्यावरती डायरेक्टली सर्च करायचं आहे P M J A Y म्हणून. त्याच्यानंतर इथे तुम्हाला लिंक येतील, त्याच्यामध्ये P M J A Y beneficiary portal हे आपल्याला घ्यायचं आहे. नसेल तर डायरेक्टली तुम्ही वरी जे काही आपण सर्च असतं त्याच्यामध्ये beneficiary dot N H A dot G O E dot in असं सर्च करू शकता. त्यानंतर इथे बेनिफिशियरी आणि ऑपरेटर, बेनिफिशियरी म्हणजे तुमचं ऑलरेडी जर यादीमध्ये नाव असेल तर बेनिफिशियरीनं लॉग इन करा, म्हणजे तुमचं जी काही यादी असेल पूर्वीची. नसेल तुमचं नावच कशामध्ये, तुम्हाला जर आधारनुसार तुमचं नो डिटेल्स फाउंड म्हणत असेल तर डायरेक्टली तुम्ही ऑपरेटरवर क्लिक करून घ्यायचं आहे. ऑपरेटर हा फक्त ज्यांचे ऑपरेटर I D तयार आहेत सी एस सी अंतर्गत त्यांनीच करू शकतात. बेनिफिशरी थ्रू सर्व कस्टमर करू शकतात. खाली इथं तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबरच्या नंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचा आहे. त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथं खाली टाकून घ्यायचा आहे. मोबाईलवर कोण्या ओ टी पी जातोय तो इथं दाखवला जाईल. तो ओ टी पी टाकून घेतल्यानंतर परत एकदा कॅप्चा खाली आहे तो टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कॅपिटल असेल कॅपिटल, डिजिट असतील काही डिजिट, व्यवस्थितपणे तो टाकून घ्यायचा आहे. आणि खाली सबमिट एक ऑप्शन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे काही ऑपरेटर लॉग इन आहे ते ऑपरेटर लॉग इन आपलं इथं ओपन होईल. असं ओपन झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर इथं दाखवलं जाईल. तुम्ही जर सिनियर सिटीजनचं काढायचं असेल तर सुद्धा तुम्ही ते काढू शकता. त्यानंतर आपण आता वरी पी एम जे वाय घ्यायचे आपल्याला स्कीममध्ये. त्याच्यानंतर मग स्टेट महाराष्ट्र आपलं जे काही सब हे आहे त्याच्यानंतर स्कीममधलं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोणता जिल्हा आहे तो जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि इथं पाहू शकता फॅमिली I D आहे, त्यानंतर मग खाली आधार नंबर आहे आणि P M J A Y I D आहे. फॅमिली I D म्हणजे काय, तुमचं राशन कार्डचा जो काही बारा अंकी नंबर असतो तो. परंतु आपण अगोदर तुम्हाला उदाहरणादाखल दाखवण्यासाठी आपण आधार कार्ड घेतलेलं आहे. आता आपण आधार नंबर घेतल्यानंतर ज्यांचं काढायचे त्यांचा आपण इथं आधार नंबर टाकून घेणार आहोत. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर पुढे जो काही कॅप्चा दिसत आहे कॅप्चाच्यामध्ये तो कॅप्चाच्या ठिकाणी कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर परत जे काही तुमच्यासमोर रिफ्रेश असं बटन दिसत आहे त्याच्यासमोर एक सर्च ऑप्शनचा ऑप्शन येईल, त्यावरती तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथं पाहू शकताय तुम्ही सर्चवरती क्लिक केल्याच्या नंतर काय तुम्हाला दाखवतं इथं, इथं पहा झूम केले, no beneficiary found in given search criteria. म्हणजे आपण आधारनुसार जर सर्च केलं तर इथं तुम्हाला कुठलंही एक काहीच सापडत नाही. का सापडत नाही? कारण की यांचं यादीमध्ये नाव नव्हतं. परंतु यादीमध्ये जर नाव असेल नसेल तर कसं काढायचं, परत सेम प्रोसेस करायचं, जिल्हा निवडायचा आणि इथं फॅमिली I D जे काही ऑप्शन आहे तो फॅमिली I डीवरती सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फॅमिली I डीवरती सिलेक्ट घ्यायचं म्हणजे तुमच्याकडे बारा अंकी राशन नंबर पाहिजे, तो इथे टाकून घ्यावा लागेल. माहिती नसेल तर तुमचं राशन धारक जे असतील त्यांचं दुकान स्वस्त धान्याचं तिथे जाऊन तुमचा राशनचा जो काही नंबर असेल तो बारा अंकी नंबर घ्या. त्यानंतर तो इथे नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला एक पुढे सर्च ऑप्शन दिसेल, इथं पाहू शकता. त्यावरती क्लिक केल्यावर बघा, पूर्वी आधारनुसार सर्च केलं आपल्याला काही चालेल नव्हतं, परंतु राशन कार्ड नंबर घेतल्यानंतर त्या राशन कार्डमध्ये जेवढे व्यक्ती आहेत तेवढे व्यक्तीचे खाली नाव आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे त्यांचं नाव, वय, त्यांच्यानंतर मग त्यांचं त्यांचं जे काही रिलेटिव्ह नाव असेल त्यांचं रिलेटिव्हचे पुढे नाव पण आहेत, सेल्फ आहेत, कोण आहेत त्यांचं ते नाव आहे. आणि इथं पुढे जे काही शेवटचा ॲक्शनमध्ये एक ऑप्शन दिसत आहे त्यावरती ई के वाय सीचा ऑप्शन आहे तो, म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं डॅशबोर्ड ओपन होईल. वरील संपूर्ण माहिती आहे. आधार ओ टी पीनुसार तुम्ही के वाय सी करू शकता, फिंगरप्रिंट करू शकता, आयरिस म्हणजे डोळे स्कॅन करून करू शकता किंवा फेस ऑथेंटिकेशन करू शकता. आपण फिंगरप्रिंटनं करणार आहोत, त्याच्यासाठी तुमच्याकडे एल वन डिव्हाइस हे असणं गरजेचं आहे. हे सी एस सीवाल्यांकडं किंवा ऑनलाईन सेंटरवाल्यांकडं असतंच. त्यानंतर मग खाली इथं तुम्हाला आता आधार नंबर जे काही आहे ज्यांचं काढायचे त्यांचा तो आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर पुढे व्हेरीफायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर परत एक पॉपअप येईल, ते तुम्हाला कन्संट द्यायचं आहे, चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि अलाववर क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे काय नाही, तुमचं आधार कार्ड हे वापरलं जाईल असं केलं आहे ते द्यायचे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही तसा. अलाववरती क्लिक केल्यानंतर पाहू शकताय जे काही तुमचं फिंगरप्रिंट मशीन असेल त्या मशीनमध्ये तिथं तुम्हाला रेड लाईट दाखवली जाईल. इथं कोपऱ्यामध्ये उजव्या पाहू शकताय की पुट your finger म्हणजे तुमच्या त्या मशीनवर तुम्हाला अंगठा ठेवायचा आहे. कॅप्चर सक्सेस झालेला आहे. इथं पाहू शकता की फिंगर कॅप्चर्ड सक्सेसफुली इथं पण पाहू शकताय ग्रीनमध्ये दाखवत आहे. त्यानंतर मग ऑपरेटरच्या मोबाईलवर जो काही नंबर आलेला आहे ओ टी पी, तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा. ऑपरेटरचा मोबाईल, कारण की आपण ऑपरेटर I D वापरत आहोत म्हणजे ऑपरेटरचा आहे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर असं तुमच्यासमोर पेज ओपन होईल. इथं आता तुम्हाला ज्यांचं काढायचं आहे आयुष्यमान कार्ड त्यांचा आपल्याला इथं फोटो घ्यावा लागेल. तुम्ही डायरेक्टली इथं त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ती कॅमेरा ओपन होईल. कॅमेरामध्ये त्यांचा फोटो घ्यायचा आहे, कॅप्चर करायचा आहे आणि प्रोसीडवर तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीडवर क्लिक करून घेतल्याच्या नंतर तुमचा हा फोटो सेव्ह होईल आणि हा फोटो आपल्याला कार्डवरती सुद्धा येत असतो. त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. इथं काही तुम्हाला माहिती ऑटोमॅटिक आलेली आहे, काही भरायची आहे. काय करायचं आहे इथं तुम्हाला त्यांचं जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे कस्टमरचा. आता ते नंतर व्हेरीफायवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर त्या मोबाईलवर त्यांच्या एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. व्हेरीफाय आपण केल्याच्या नंतर ओ टी पी गेला, तो ओ टी पी आपण इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे ओ टी पीचा जो काही ओ टी पी असेल तो. त्यानंतर मग इथं त्यांचं इयर ऑफ बर्थ म्हणजे त्यांचं जन्मवर्ष काय असेल ते जन्मवर्ष आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ जे जे काय असेल ते दोन हजार बारा ऑटोमॅटिक आलेलं आहे, कारण की ते चुकून ज्यावेळेस राशन कार्ड बनवत होतं त्यावेळेस ते टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते आलेलं आहे. परंतु तुम्ही व्यवस्थित तुमचं जे काय आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मग त्यांचं रिलेशन बरोबर काय आहे का ते बरोबर बघून घ्यायचं. त्यानंतर मग तुमचा पिनकोड टाकून घ्या. महाराष्ट्र ऑटोमॅटिक येईल, जिल्हा येईल, रुरल का तुमचं अर्बन आहे ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्या आणि तुमचं गाव कोणतं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि परत तुम्हाला इथे समोरची संपूर्ण माहिती बरोबर आहे का ते पाहून घ्या आणि सबमिटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित माहिती भरल्याच्या नंतरच सबमिटवरती क्लिक करायचं आहे. चुकलं असेल तर काही करू नका. सबमिटवरती क्लिक करून तुम्हाला इथं दाखवलं जाईल ई के वाय सी तुमची जी काय आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि रेफरन्स नंबरसुद्धा इथं तुम्हाला आलेला आहे. त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही नोट डाऊन करायची काही गरज नाही, कारण की आता तुम्ही आधार नंबर टाकला की तुमचा ऑटोमॅटिक तुमचं डिटेल्स स्टेटस वगैरे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सुद्धा आता आपण हे कार्ड आपलं अप्रुव्हल झालं का नाही झालं हे कसं पाहायचं? सेम प्रोसेस आहे. इथं आल्यानंतर तुमचं जे काय असेल रिफ्रेश करून घ्या एखाद्या वेळेस, इथं जर येत नसेल तर. त्यानंतर मग संपूर्ण सेम प्रोसेस, आपली परत स्कीम निवडायची. त्यानंतर परत आपला जो काही तालुका आहे तो तालुका आपलं सॉरी जिल्हा निवडायचा. त्यानंतर मग आपलं जे काही I form आपलं ही आहे फार्मर I D, तो फॅमिली I D टाकून घ्यायचा, sorry family I D I D आपला टाकून घ्यायचा. जो काही राशन नंबर असतो आपला तो बारा अंकी राशन नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग तुमचा जो काही कॅप्चा दाखवत आहे तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आणि समोरचा सर्च ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकताय की इथं जे काही आपलं not completed दाखवत होतं त्या ठिकाणी आता पेंडिंग दाखवत आहे आणि E K Y C status जे आहे ती व्हेरीफाय आहे. पहिलं जे आहे तर अन अनआयडेंटिफाय दाखवत होतं, आता व्हेरीफाईड आहे. अशा पद्धतीने ही होतं आणि समोर इथं तुम्हाला कार्ड डाउनलोड करण्याचा एक ऑप्शन येईल, ते डाउनलोड करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे की तुमचे फक्त राशन कार्ड नंबर वापरून आणि तुमचं आधार कार्ड ह्याच्यावरती तुमचं आयुष्यमान कार्ड हे कसं तयार करायचं. तर असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.